स्नानं घृतस्नानं मधुस्नानं पुन्हा पाणी घाला. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हात धुवून घे तुझा गंगाळामध्ये. सत्यना श्री भवानी शंकराय भ्यो नमः. चमचा टाक त्या पेल्यात. काम महादेवाला धुवू नको आता. विभूती लावा महादेवाला. खंडणं चंदनं समर्पयामि. अक्षतार्पण करा. अक्षता अखंड अक्षदान समर्पयामि. बिल्वपत्र कसं व्हायचं पुरी असं दक्षिणेला देठ. ही सुद्धा चालत नाही, होल पडलंय. हे ब्रह्मा, हे विष्णू, हे महेश्वर आणि हे लक्ष्मीचा वास आहे. इतकी ताकद बिल्वपत्रात आहे. ज्याला रोग आहे त्यांनी दररोज एक खायचं महादेवाला वाहून. काही पैसे द्यायचे का? दवाखान्यात जायचं. कोणी खायची आणि कोणी काय करायची. ठेवा महादेवाला पालतं ठेव माझ्याकडे तिथं. अरे त्या पाण्यात घाल नको, टाक तिथे, बाद झाला त्याचा. तिथं कळशीत बुचकळ. मग दोन आण म्हणलो, आणलं नाही का बेल दोन? हे पोरे बेल दोन आण जा.
सगळं आणू का?
हा मग काय कर. कामना जय देव रत्नाखचित भरा तुझगौरी कुमारा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हे जडित मुकुट शोभतो भरा ऋणधुन देव पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.